नमस्कार मित्रांनो, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम 2025 अंतर्गत उद्या दिनांक 23 मार्च 2025 ला नवभारत साक्षर कार्यक्रम अंतर्गत नवसाक्षर परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी परीक्षा असणार आहे ही संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यांमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, याची पूर्वतयारी संपूर्ण प्रशासनातर्फे झालेली आहे, आपल्यातर्फे सुद्धा झालेली आहे. तर उद्याची जी परीक्षा होणार आहे मित्रांनो, त्याचे आपल्याला ज्या प्रश्नपत्रिका आहे त्या वाटप करण्यात आलेल्या असतीलच. तर या संदर्भात मित्रांनो, आपल्याला ही जी परीक्षा आहे या संदर्भात काही महत्वाचे जे प्रपत्र असणार आहे ते आपल्याला केंद्र संचालक म्हणून त्या आपल्या केंद्रावर, शाळेवर भरावे लागणार आहे आणि ते वरिष्ठ स्तरावर जेव्हा आपली परीक्षा पूर्ण होणार आहे तेव्हा ते आपल्याला सादर करावे लागणार आहे 3 प्रतीमध्ये. तर ते जे महत्वाचे परिपत्रक आहे मित्रांनो, यामधले पत्रक आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नेमकं आपल्याला त्यामध्ये काय भरायचं आहे, कसं भरायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नवभारत साक्षरता कार्यक्रम 2025 नवसाक्षर परीक्षा रविवार दिनांक 23 मार्च 2025 सकाळी 10 ते 5 या वेळामध्ये होणार आहे. केंद्र संचालक म्हणून आपल्याला परीक्षेदरम्यान कोणकोणते प्रपत्र भरायचे आहे, कसे भरायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, उद्या होणारी जी परीक्षा आहे उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत नवसाक्षरांची जी परीक्षा आहे त्याची ही प्रश्नपत्रिका आहे. आणि बघा, पायाभूत साक्षरता संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी FLN. तर बघा, परीक्षा केंद्र क्रमांक जो असणार आहे मित्रांनो हा आपल्या शाळेचा युडायस क्रमांक असणार आहे. त्यानंतर नोंदणी क्रमांक जो असणार आहे तो आपल्या शाळेचा युडायस क्रमांक, त्यानंतर 001, 002 अशा पद्धतीनं ते प्रत्येक जे परीक्षार्थी असणार आहे त्यांचे ते आपल्याला तयार करायचे आहे. आणि परीक्षेचा दिनांक जो काही आहे तो इथे येणार आहे. त्यानंतर परीक्षार्थीचे नाव, परीक्षार्थ्याची स्वाक्षरी आणि पर्यवेक्षकाची स्वाक्षरी हे संपूर्ण इथे येणार आहे. केंद्र संचालक म्हणून, मुख्याध्यापक म्हणून आपण आपल्या शाळेवर असणार आहे. जसं मित्रांनो मी आता माझ्या शाळेवर एकटाच आहे मुख्याध्यापक म्हणून, मी केंद्र संचालक असणार आहे. आणि या अंतर्गत मित्रांनो जे काही आपण व्हॉलंटियर वगैरे नेमलेले आहे त्यांना आपण पर्यवेक्षक वगैरे ठेवू शकता. तर बघा, हे त्या प्रश्नपत्रिकेचं पहिलं पेज असणार आहे. इथे पेपर झाल्यानंतर हे गुणदान वगैरे इथे आपल्याला करता येणार आहे. प्रश्न क्रमांक आणि प्राप्त गुणानुसार अशा पद्धतीने एकूण गुण अक्षरात येणार आहे आणि इथे मूल्यांकनकर्त्यांची स्वाक्षरी अशा पद्धतीचं हे असणार आहे. हे प्रश्नपत्रिका असणार आहे. या अंतर्गत मित्रांनो बघा, जे महत्वाचे प्रपत्र आहे ते आपल्याला कशा पद्धतीने भरायचे आहे किंवा ठेवायचे आहे ते मी आपल्याला इथे सविस्तर सांगणार आहे. याचा एक बंच मी काढून घेतलेला आहे आणि हे जे मी आपल्याला आता दाखवणार आहे हे आपल्याला वरिष्ठ स्तरावर जवळपास 3 प्रतीमध्ये द्यायचे आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असणारा विविध अहवाल, केंद्र संचालक अहवाल प्रपत्र.
हा सर्वात महत्त्वाचा असणार आहे. इथे येणार आहे तालुका, त्यानंतर जिल्हा आणि परीक्षा केंद्र क्रमांक. अगोदर सांगितलं मित्रांनो मी, परीक्षा केंद्र क्रमांक हा आपला युडायस क्रमांक असणार आहे. त्यानंतर परीक्षा केंद्राचे नाव, आपल्या शाळेचं नाव असणार आहे, परीक्षा केंद्राचा पूर्ण पत्ता जे काही असेल ते केंद्र, तालुका, जिल्हा आणि केंद्र संचालक, मुख्याध्यापक यांचा संपर्क मोबाईल क्रमांक येईल इथे. केंद्र संचालकाचे पूर्ण नाव जे काही असेल ते, एकूण उपस्थित परीक्षार्थी नोंदणी फॉर्म व स्वाक्षरी पटानुसार, तर आपल्याला एकूण उपस्थित जे काही असेल ते इथे लिहायचं आहे. त्यानंतर परीक्षा नियोजित वेळेस घेण्यात आली नाही, जे काही जर घेण्यात आली का, होय किंवा नाही, नाही असेल तर त्याचं कारण वगैरे इथे लिहायचं आहे. परीक्षा केंद्रात भेट दिलेल्या अधिकाऱ्याचे नाव वगैरे इथे येणार आहे ते. तर हे अशा पद्धतीचं असणार आहे मित्रांनो. आणि इथे संकीर्ण अहवाल जो असणार आहे अशा पद्धतीने आपल्याला तो भरायचा आहे. इथे एकूण नवसाक्षर किती होते, त्यानंतर एकूण असाक्षर पैकी उपस्थित असलेले एकूण असाक्षर किती होते, त्यानंतर इथे प्रवर्गानुसार इथे संख्या येणार आहे, गैरहजर एकूण आणि केंद्र संचालकाची स्वाक्षरी अशा पद्धतीने. तर हे असणार आहे केंद्र संचालक अहवाल प्रपत्र R1. त्यानंतर दुसरं जे असणार आहे मित्रांनो R2, हे असणार आहे परीक्षा केंद्र खर्च अहवाल. तर मित्रांनो या परीक्षेसाठी आपला जो काही खर्च होणार आहे त्याचा अहवाल हा असणार आहे. इथे तालुका जिल्हा टाकायचा, परीक्षा केंद्र क्रमांक, आपल्या शाळेचा युडायस क्रमांक वाचल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे परीक्षा केंद्राचे नाव वगैरे संपूर्ण इथे भरायचं आहे, केंद्र संचालकाचे नाव वगैरे सर्व. आणि बघा खर्चाच्या बाबतीत एकूण उपस्थित परीक्षार्थी नोंदणी फॉर्म स्वाक्षरी पटानुसार केंद्र खर्चासाठी प्राप्त रक्कम जर प्राप्त झाली असेल अगोदरच तर इथे येणार आहे, जर नसेल झाली तर बहुतेक नाहीच झाली आहे, त्यामुळे हे निरंक येईल. त्यापैकी खर्च झालेली रक्कम आपण टाकायची आहे मित्रांनो. आणि इथे जे काही असेल ते टाकून इथे आपल्याला सही शिक्का मारायचा आहे, केंद्र संचालक म्हणजे आपला मुख्याध्यापक म्हणून. त्यानंतर दुसरा जो प्रोफॉर्म असणार आहे यामध्ये प्रपत्र असणार आहे ते असणार आहे कर्मचारी उपस्थिती पत्रक. तर मोठ्या शाळेवर मित्रांनो बरेचसे कर्मचारी असणार आहे, ते व्हॉलंटिअर वगैरे नेमले ते असणार आहे. जर आपली छोटी शाळा असेल तर आपला ते स्वयंसेवक वगैरे जे काही असेल त्यांचे नाव वगैरे इथे येणार आहे. तर बघा परीक्षा केंद्राचे नाव, परीक्षा केंद्र क्रमांक, तालुका, जिल्हा, त्यानंतर नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव. तर ज्यांना ज्यांना आपण इथे नियुक्त करणार आहात त्यांचं इथे नाव येणार आहे, परीक्षा केंद्रावरील नियुक्तीचे पद जे काही असेल, स्वयंसेवक असेल, केंद्र संचालक असेल, जे काही असेल ते, संपर्क क्रमांक आणि त्यांची स्वाक्षरी. तर मोठी शाळा असेल तर बरेचसे इथे येणार आहे, 10 पर्यंत आपल्याला लिहिता येणार आहे इथे, परंतु छोट्या शाळेमध्ये एक किंवा 2 येणार आहे. त्यानंतर दुसरा जो अहवाल असणार आहे R4 परीक्षार्थी स्वाक्षरीपट. तर मित्रांनो हा जो त्या PDF मध्ये आलेला होता हा छोटा होता, त्यामुळे आपण हा स्वतंत्र काढून घेतलेला आहे अशा पद्धतीचा. तर बघा हा मी एक सेपरेट इथे काढून घेतलेला आहे मित्रांनो अशा पद्धतीने. तर बघा, इथे केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम पायाभूत साक्षरता संख्याज्ञान चाचणी दिनांक 23 मार्च 2025 R4 परीक्षार्थी स्वाक्षरी पट. इथे जिल्हा तालुका येईल, परीक्षा केंद्राचे नाव, शाळेचं नाव येणार आहे, परीक्षा केंद्र क्रमांक, आपला शाळेचा युडाईस क्रमांक. तर इथे बघा मित्रांनो, जे काही आपले परीक्षार्थी बसणार आहे त्यांची संपूर्ण नावे येणार आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म मध्ये असाक्षरांना देण्यात आलेला 14 अंकी बैठक क्रमांक. तर 14 अंकी बैठक क्रमांक म्हणजे आपला युडाईस क्रमांक 11 अंकाचा आणि त्यासोबत 001 002 अशा पद्धतीने. त्यानंतर इथे स्त्री स्त्री पुरुष जे काही असेल ते, जात संवर्ग, त्यानंतर दिव्यांग आहे किंवा नाही आणि त्यांची स्वाक्षरी. हा जो अहवाल असणार आहे मित्रांनो R4 हा खूप महत्वाचा असणार आहे. तर आपण हा सेपरेट काढलेला आहे. या सर्वांची जर आपल्याला PDF लागत असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्याला याची PDF पाठवणार आहे. त्यानंतर दुसरा जो महत्वाचा असणार आहे, तर मित्रांनो त्या PDF मध्ये आलेला हा होता, परंतु आम्ही तो सेपरेट तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आहे नियुक्तीपत्र. तर हे सुद्धा खूप महत्वाचं असणार आहे. इथे आपल्याला जे काही आपण स्वयंसेवक वगैरे तिथे लावणार आहोत तर त्यांना हे नियुक्तीपत्र आपल्याला द्यावं लागणार आहे. तर प्रति त्यांचं नाव येणार आहे, जसं आपलं व्हॉलंटिअरला देत असाल आपण तर त्याचं नाव येईल, शाळा येईल, तालुका, जिल्हा जे काही असेल ते. आणि इथे अशा पद्धतीचा संपूर्ण विषय लिहिलेला असणार आहे की केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत पायाभूत संख्याज्ञान चाचणी दिनांक 23 मार्च 2025 साठी पर्यवेक्षक, परीक्षक, लिपिक, परिचर म्हणून नेमणूक केलेबाबत. तर जे काही आपण नेमणूक करत आहात, पर्यवेक्षक म्हणून असेल, परीक्षक म्हणून असेल, लिपिक म्हणून असेल, तर इथे ते लिहून घ्यायचं आहे. आणि यासाठी आपली या परीक्षा केंद्रावर म्हणजे इथे आपल्या शाळेचं नाव येणार आहे, आपलं परीक्षा केंद्र आपली शाळा असणार आहे आणि इथे जे काही नेमणूक केलेली आहे त्याला राईट मार्क करून बाकीचे क्रॉस करायचे आहे. तर अशा पद्धतीने हे द्यायचं आहे. केंद्र संचालक म्हणून आपली इथे सही असणार आहे. हे सुद्धा प्रपत्र खूप महत्वाचं असणार आहे. त्यानंतर हे एक प्रपत्र असणार आहे ताकीद इशारा म्हणून. तर हे आपल्याला मित्रांनो जसं आपण इलेक्शन ड्युटीला बाहेर लावतो तशा पद्धतीने आपल्याला एक दोन काढून हे बाहेर लावायचे आहे दर्शनी भागात शाळेच्या आपल्या केंद्राच्या, म्हणजे आपलं केंद्र जे असणार आहे, आपली शाळा असणार आहे, तिथे आपल्याला हे लावायचं आहे. तर ताकीद इशारा यामध्ये असणार आहे, सदरची परीक्षा केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार घेण्यात येत आहे. परीक्षेस अडथळा आणणाऱ्या कोणत्याही व्यक्ती, संघटना अथवा इसमावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचं हे असणार आहे आणि हे आपल्याला बाहेर लावायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा नोंदणी फॉर्म. तर मित्रांनो बघा, नोंदणी फॉर्म अशा पद्धतीचा असणार नोंदणी फॉर्म, राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्थान अशा पद्धतीचा हा नोंदणी फॉर्म असणार आहे. इथे फोटो लावायचा आहे, परंतु मित्रांनो जर फोटो नसेल तरी चालणार आहे, काही हरकत नसणार आहे त्यासाठी. मित्रांनो हा नोंदणी फॉर्म जो आहे आपल्याला आपले जे काही परीक्षार्थी आहे असाक्षर त्यांच्या प्रत्येकाचा आपल्याला हा भरून घ्यायचा आहे आणि अतिशय काळजीपूर्वक हा भरायचा आहे. तर बघा इथे येणार आहे राज्य, इथे राज्याचं नाव येणार आहे, त्यानंतर जिल्ह्याचं नाव आणि इथे पंजीकरण संख्या म्हणजे UDISE code अंक 11 अंकी. तर इथे आपल्याला UDISE क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली मूल्यांकन परीक्षण असेसमेंट टेस्ट म्हणून आहे. त्यानंतर इथे त्या जो काही परीक्षार्थी आहे त्याचं नाव येणार आहे, पहिले सरनेम, त्यानंतर नेम आणि त्यानंतर मिडल नेम. त्यानंतर शिक्षार्थी के पिता पती का नाम, तर त्यांच्या वडिलाचं जे काही नाव असेल ते येणार आहे तिथे. त्यानंतर आईचं नाव येणार आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण माहिती जी आहे हे आपण ऑनलाईन करताना भरलेली आहे त्या गुगल शीटवर वगैरे, त्यामुळे आपल्याला हे सर्व माहीत असणार आहे आपल्याकडे जे काही परीक्षार्थी आहे त्यांची. त्यानंतर वैवाहिक स्थिती वगैरे, विवाहित आहे की अविवाहित आहे. त्यानंतर शिक्षार्थी की आयु म्हणजे त्याचं वय असणार आहे. तर मित्रांनो, हे केंद्राकडून आलेलं आहे, त्यामुळे हे हिंदी फॉर्मॅटमध्ये आहे, परंतु आपल्याला वाचल्यानंतर लक्षात येणार आहे. लिंग भरायचं आहे, दिव्यांग आहे की नाही, अशा पद्धतीने हे संपूर्ण भरून आपल्याला केंद्र संचालक स्वाक्षरी आणि त्या परीक्षार्थ्याची स्वाक्षरी इकडे येणार आहे. तर हे आपल्याला प्रत्येकाचं भरून घ्यायचं आहे अत्यंत काळजीपूर्वक. त्यानंतर मित्रांनो, एक महत्वाचा पुन्हा फॉर्मॅट असणार आहे यामध्ये, परीक्षा केंद्र भेटीचा अहवाल. तर मित्रांनो, या दिवशी संपूर्ण जे भेटीचं नियोजन आहे वरिष्ठ स्तरावरून ते झालेलं आहे, त्यामुळे आपल्या केंद्रावर कोणी भेटी देऊ शकणार आहे, वरिष्ठ अधिकारी वगैरे, केंद्र प्रमुख वगैरे किंवा इतर जे डिपार्टमेंट आहे ते त्यांची सुद्धा ड्युट्या लावण्यात आलेल्या आहे. तर त्या अंतर्गत बघा, परीक्षा केंद्र भेटीचा अहवाल आमच्याकडे आम्ही दोन असे काढून ठेवलेले आहे, परंतु जे काही अधिकारी येणार आहे ते सुद्धा हा फॉर्म भरून घेऊन येणार आहे कोरा आणि तेच भरणार आहे, परंतु आपल्या माहितीसाठी आपण हे भरून ठेवायचं आहे किंवा आपल्या जवळ ठेवायचं आहे. तर बघा, परीक्षा केंद्र क्रमांक, शाळेचा आपला UDISE क्रमांक, त्यानंतर परीक्षा केंद्राचे नाव, परीक्षा केंद्राचा पत्ता वगैरे ते सर्व माहिती, परीक्षा केंद्रात भेट दिलेल्या अधिकाऱ्याचे नाव ते भरणार आहे ते, आणि ते जे काही इथे दिलेले आहे माहिती ते संपूर्ण माहिती ते भरणार आहे येणारे अधिकारी, त्यांचं खाली नाव येणार आहे आणि इथे स्थळ येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक पुन्हा अहवाल बघणार आहोत आपण, हा असणार आहे केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम केंद्र संचालक नियुक्तीपत्र. तर मित्रांनो, हा सर्वात महत्त्वाचा असणार आहे आणि हा भरून सुद्धा आहे. तर भरून यासाठी आहे की केंद्र स्तरावरून केंद्र प्रमुखांनी आम्हाला हा केंद्र संचालक म्हणून नियुक्तीपत्र दिलेला आहे. तर बघा, इथे जसं आता माझं नाव आहे राजेश मेघराज मेश्राम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. तर इथे बघा, विषय उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान चाचणी दिनांक 23 मार्च 2025 साठी केंद्र संचालक म्हणून नेमणूक केलेबाबत. तर यामध्ये संपूर्ण छापील आदेश असणार आहे हा. आपणास आदेशित करण्यात येते की केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान चाचणी दिनांक रविवार 23 मार्च 2025 रोजी घेण्यात येणार आहे. यासाठी आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदी या परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक म्हणून नेमणूक करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीचं हे भरून घेतलेलं आहे आणि आमच्या केंद्र प्रमुखांनी यावर शिक्कासही केलेली आहे. तर हे एक नियुक्तीपत्र जर आपल्याकडे भरून दिलेलं नसेल तर आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. हे केंद्र प्रमुखातर्फे आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि आपल्या केंद्रावर आपण केंद्र संचालक असणार तर आपल्या केंद्रावर जे काही आपण स्वयंसेवक लावणार आहोत किंवा जे ज्यांची नियुक्ती करणार आहोत त्यांचं नियुक्तीपत्र आपल्याला द्यायचं आहे. तर त्याचा सुद्धा फॉर्मॅट आपण या अगोदर बघितलेला आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे उद्या होणारी अत्यंत महत्त्वाची परीक्षा केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम जो आहे त्या अंतर्गत नवसाक्षरांची जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे हे जे परिपत्रक आहे हे आपल्याला भरून घ्यायचे आहे. ती परीक्षा आपल्याला घ्यायची आहे आणि हे जे प्रपत्र आहे हे आपल्याला भरून जवळपास 3 प्रतिमध्ये आपल्याला सादर करायचे आहे. तर आमच्याकडे जवळपास 3 प्रतिमध्ये सादर करायला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात एक 45 पानाची PDF आलेली आहे, त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे आणि त्यामध्येच हे फॉर्मॅट सुद्धा दिलेले होते. तर आपल्या स्तरावर तिकडे आपली मीटिंग वगैरे झालेली असेल आणि संपूर्ण माहिती आपल्याला देण्यात आलेली असेल. तर मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे जे प्रपत्र आहे कशा पद्धतीने आपल्याला भरता येणार आहे उद्याच्या परीक्षेसाठी हे मी आपल्याला सांगितलेलं आहे आणि अपेक्षा आहे आपल्याला हे सर्व समजलेलं असेल. तर मित्रांनो, उद्याच्या परीक्षेसाठी सर्व आपल्या बांधवांना शुभेच्छा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.